सगळ्याला कळालेला आहे, ते अफवा पण असू शकतात. हा संदेश जो आहे त्याला पकडल्यानंतर तीन दिवस पोलिसांनी त्याचा समाचार घेतला. तो स्वतः म्हणायचा की मी सर्व केलंय. तीन दिवस त्यानं कसाच उलगडा केला नाही. तीन दिवस त्या संदेशनं कसाच उलगडा केला नाही. पोलिसांनी अनेक त्यांच्या स्ट्रॅटेजी वापरल्या, परंतु कुठल्याही गोष्टीत त्यानं गुपित सांगितलं नाही. परंतु जसं आम्ही एस पी साहेबांना निवेदन देऊन आलो, एस पी साहेबांनी काहीतरी आदेश दिले असतील, पोलिसांनी अजून त्याच्यावरती काहीतरी वेगळ्या पद्धतीने त्याला विचारणा केली असेल, त्यानं लगेच घरातल्या दुसऱ्या भावाचा उलगडा केला आणि मी त्याला फक्त घेऊन जाण्याचं काम केलं आहे. जसं मी प्रसार माध्यमांना बोलताना सांगितलं होतं, हा सँडी फक्त पोस्टमनचं यानं काम केलेलं आहे, त्याच्या मागचा हिरो कोणतरी दुसराच आहे. तसं त्या सँडीनं कबुली दिली की बाबा मी फक्त घेऊन गेलोय आणि ह्याला दुसऱ्याकडे सोडलं. तसं पोलिसांनी मोडनिंब असेल, मोडनिंबच्या परिसरातील जे फुटेज असतील ते फुटेज सुद्धा त्यांनी बघितले, तर सँडी त्याला घेऊन जाण्याचं दिसत आहे, भेळ चारलेला दिसत आहे, तो गोलावर गेलेला दिसत आहे. असा जो त्याचा प्रकार आहे तो सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद आहे. परंतु जे पोलिसांनी जो तपास केला आहे त्याला ज्या आमच्या संघटना आहेत, तालुका लेवलच्या संघटना असतील, जिल्हा लेवलच्या संघटना असतील, यांना आम्ही नाराजी व्यक्त केलेली आहे की पोलिसांनी तपास योग्य दिशेने केला नाही, म्हणून ह्या मुलाचा हा मुलगा मयत झाला. जर अविनाश पाटील यांच्या डॉक्टरचा फुटेज सोळा तारखेला चेक झाला असता इतर फुटेज सारखा, तर हा मुलगा कदाचित आता पीएम रिपोर्ट मध्ये कळलं आपल्याला तो कधी त्याचा मर्डर झाला नव्हता. परंतु सोळा तारखेला जर ते फुटेज चेक झाला असतं तर कदाचित आपल्या सर्वांचं भाग्य, सावतामाळ्याचा आशीर्वाद आपल्याला की तो जो कार्तिक आहे तो जीवन सापडला असता. पण दुर्दैव आपलं की आपल्या गावातील एक दोन कॅमेरे कॅमेऱ्याच्या वायरी तुटल्या होत्या ऊसाच्या गाड्या वगैरे जाऊन, त्याच्यामुळे तिथं तो दिसला नाही. आणि बरोबर अविनाश पाटलाच्या डॉगच्या त्या सीसीटीव्ही मध्ये तो एकोणीस तारखेला पाच साडेपाच वाजता सापडला. असो तर मित्र हो, आपण आज यासाठी जमलेलो आहोत की अजून पोलीस यंत्रणाने सखोल खोलावर जाऊन ह्या गोष्टीचा तपास करावा आणि घरातील असू द्या, दारातला असू द्या, नाहीतर बाहेरचा असू द्या, त्याला कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे, अशी आमच्या सर्व संघटनाची मागणी आहे. पोलिसांनी त्या घटनेवरती मुळात जाऊन, पोलिसांनी ह्या गोष्टीच्या मुळात जाऊन अजून आरोपी निष्पन्न होतेत का हे पण बघणं गरजेचं आहे.
ज्यावेळेस आपण सर गेलतो पोलीस ठाण्यामध्ये तेव्हा एकच आरोपी निष्पन्न होता आणि त्याच्यावरच त्यांनी हे केलं की बाबा हाच कबूल झालाय, ह्यानंच मर्डर केला असा हा सांगतोय मला. पण असं न होता थोडा उद्रेक झाल्यानंतर दुसरा पण आरोपी निष्पन्न झालेला आहे. त्याच्यामुळं माझी पोलीस यंत्रणेला, पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे की आपण अजून ह्या विषयाच्या खोलवर जावं. आमच्या मनामध्ये शंका आहे, आम्ही काय पोलीस नाही, तुमच्यासारखा आमचा अभ्यास झालेला नाही किंवा आम्ही काय चार पुस्तकं ह्याची पोलीस खात्यातली वाचलेली नाही, पण आमच्या शंका आहेत, भोळ्या बाबड्या शंका आहेत. या भावना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि या रस्ता रोकोच्या बी माध्यमातून आज पोहोचवण्याचं काम करतोय. आम्हाला कुठंतरी या कार्यक्रमाची इच्छा आहे. जास्त काय बोलणार नाही, कारण बरेच मान्यवर, बरेच संघटना या ठिकाणी जमलेल्या आहेत. मी माझं मनोगत वाढवत नाही, इथंच थांबतो. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्व बहुजन महापुरुषांच्या विचारांना, कृतींना अभिवादन. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील मौजे आरण या ठिकाणी एका निष्पाप अल्पवयीन मुलाचा बळी घेण्यात आलेला आहे. त्या बळीच्या तपासाच्या निमित्तानं पोलीस तपासावर समाधान न व्यक्त केलेल्या सर्व नागरिकांनी आज या ठिकाणी रास्ता रोको आयोजित करण्यात केलेला आहे. बांधवांनो, खरं वास्तविक पाहता जो कोणी आरोपी आहे, आरोपीला जात नसते, आरोपीला धर्म नसतो, आरोपीला नातं नसतं, परंतु इथल्या प्रिंट मीडियामधल्या प्रसिद्धी माध्यमांनी काही या खुनाच्या अनुषंगानं संभ्रम निर्माण करणाऱ्या बातम्या छापून या गावात हा जो घडलेला प्रकार आहे, या प्रकाराचा तिथल्या सर्व जनतेची दिशाभूल करण्याचा जो प्रकार केलेला आहे, त्या प्रकाराचा मी पहिला या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. बांधवांनो, हे सावतामाळ्याचं गाव आहे असं सर्व सर्वजण सांगतात. या ठिकाणी यात्रा चालू आहे आणि प्रसिद्धी माध्यम तिथे काही प्रसिद्धी माध्यम ठोसपणे या प्रकरणाला न्याय देण्याची भूमिका करतात आणि काही प्रसिद्धी माध्यम या प्रकरणाला दुसऱ्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करतात. नेमका याचा हेतू काय? हे प्रसिद्धी माध्यम नेमकं कुणाच्या सांगण्यावरून करताय? हे प्रसिद्धी माध्यम नेमकं कुठच्या दुःखाचं काम नाही आहे. या बळीच्या पाठीमागं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं बळी घेऊन एक दहशत निर्माण करण्याचं काम हे कोणी गुंड करत आहेत का? हे कोणी नराधम करत आहेत का? आणि यांना प्रशासनातील काही जबाबदार अधिकारी पाठीशी घालत आहेत का? हा आमचा प्रश्न आहे. म्हणून हे प्रकरण या ठिकाणी तपास न करता सीआयडी कडे तपास द्यावा अशी आमची पहिली मागणी आहे बांधवांनो. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, की यापूर्वी चार वर्षापूर्वी याच सोलापूर जिल्ह्यामध्ये मंगळवेढा तालुक्यात अशाच पद्धतीनं नरबळी झालेला आहे. त्याचा प्रकार देखील असाच झाला. त्या ठिकाणी देखील पोलीस प्रशासनाने व्यवस्थितपणे तपास न केल्यामुळं ते प्रकरण त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न झाला. परंतु आता हे प्रकरण दाबायचं नाहीये, हे प्रकरण उचलून धरण्यासाठी या सोलापूर जिल्ह्यातील बहुजन समाजातील सर्व माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. हे पोलीस प्रशासनाने लक्षात ठेवलं पाहिजे. आम्ही कायदा हातात घेणारी माणसं नाही, पण ज्या बापाने आम्हाला कायदा सांगितलाय त्या कायद्याच्या बाजूला लढणारे आम्ही शाहू फुले आंबेडकर चळवळीतले जे सेवक आहोत त्या सेवकांचा आवाज आहे आणि आवाज या महाराष्ट्र सरकारपर्यंत गेला पाहिजे. कारण एखाद्या गोरगरीब मोलमजुरी खाणाऱ्या माणसाच्या अल्पवयीन मुलाचा जर असा बळी घेतला जात असेल आणि तोही मुलगा अल्पवयीन आणि मागासवर्गीय आहे, या महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगतो की मागासवर्गीयाच्या मुलावर, मुलीवर, महिलेवर, पुरुषावर अतोनातपणे हाल आणि अन्याय अत्याचार होत असताना ही अन्यायाची परिसीमा गाठणारा, अन्यायाचा कहर करणारा, मानवतेच्या मानवतेला काळीमा फासणारा असा हा जो प्रकार झालेला आहे, या प्रकारामध्ये पोलिसांनी न्यायनिष्ठुरपणे जर काम करत असेल तर आम्ही या ठिकाणी गबसणार नाही. आम्ही याच्याही पुढचं उग्र आंदोलन करू आणि कार्तिक खंडाळेसारखे असे किती जर लोक या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी अशा घटनेला खतपाणी घातलेलं आहे ते भविष्यात आम्ही उकरून काढण्याचा प्रयत्न करू, एवढेच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय भीम.
सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. या निषेध घटनेच्या निषेध मोर्चामध्ये उपस्थित विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनींनो, प्रथमतः मी बहुजन समाज पार्टी माढा विधानसभेच्या वतीनं घटनेचा तीव्र निषेध करतो. उपस्थित पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय बबलूजी गायकवाड, सुनील ओहोळ असतील, एन जी नाना असेल, आमचे दीपक ताकतोडे असतील, पोलीस बांधव असतील. बांधवांनो, मागचा इतिहास पाहता चळवळीच्या चांगल्या माणसांना विचार जिथं त्यांचे कमी पडले तिथं मारण्यात आलं. आणि ही जी घटना घडलेली आहे, घटनाक्रम साहेबांनी सगळा सांगितलेला आहे. परंतु उपस्थित सर्व सर्व समाजातील बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की एका गरीबाचा बळी गेलेला आहे, एक मानवता म्हणून त्याच्या कुटुंबाच्या पाठीशी तुम्ही सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. चळवळीतल्या बांधवांना विनंती आहे की मांगाचाच बळी कसा काय घेतला? बळी बळीच आहे हा, हा बळी घेतलेला आहे, हा नर बळी आहे आणि मांगाचाच बळी का घेतला, महाराजाच बळी का घेतला जातो? चळवळ कुठंतरी कमजोर आहे काय असं दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. पण त्या मनुवादी लोकांना, ज्या कोणी याच्या पाठीमागे आहेत त्या सर्वांना माझी सांगणं आहे की चळवळ इतकी आता कमजोर राहिलेली नाही. बाबासाहेबांचा कायदा सर्वांना कळतोय आणि हे भीम सैनिक त्याला कधीच माफ करणार नाहीत. मागच्या काही महिन्यामध्ये वर्षामध्ये सोमनाथचा बळी गेला, सोमनाथ सूर्यवंशीचा. आणि पोलीस बांधवांना माहिती आहे की सन्माननीय मुख्यमंत्री खरे बोलले. काय म्हणले ते विधानसभेत? विधानसभेत त्यांनी म्हणले की सोमनाथचा बळी हा श्वसनाच्या आजाराने झाला. मेडिकल मध्ये त्याला सांगितलं होतं मल्टिपल इंजुरी, तरी सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री स्वतः विधानसभेत खोटे बोलले. बोलले की नाही? काय म्हणले त्यांनी? की ते म्हणले श्वसनाच्या आजाराने सोमनाथचा बळी गेला आणि निर्णय दिला की पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा बळी गेला. आम्ही म्हणणार नाही इथले पोलीस प्रामाणिकपणे काम करत नाहीत, करत असतील, पण पोलिसांनी सुद्धा सन्मान त्या माणसाला, त्या जे कोणी फिर्याद द्यायला आले होते तेवढाच सन्मान त्याला दिला असता, तेवढेच चक्र जर फिरवले असती तर कदाचित हा मुलगा वाचला असता. मागच्या काही महिन्यापूर्वी पुण्यामध्ये एका आरोग्य माजी आरोग्य मंत्र्याचा मुलगा रागानं घराच्या बाहेर गेला, परदेशात गेला. कुठे गेला? परदेशात. एका दिवसात त्याला माघारी आणलं. ज्या दिवशी झालं त्याच दिवशी एक दया दाखवून पोलीस यंत्रणेनं जरा वेगानं चक्र चक्र फिरवली असती तर आमचा मुलगा कदाचित आज या ठिकाणी बसलेला असताना आम्हाला या ठिकाणी बसायची वेळ आली नसती. पण याच्या मागे जे कोणी असेल त्यांना माझी विन त्यांना माझा इशारा आहे की तुम्हाला सोडलं जाणार नाही. चळवळ आता सक्षम झालेली आहे, सर्व संघटना या ठिकाणी एकत्रित आलेत आहे आलेल्या आहेत आणि त्याला सुटी मिळणार नाही. पुन्हा अशा घटना होणार नाहीत याची आम्ही बी सगळे आणि पोलीस यंत्रणेने सुद्धा जबाबदारी घ्यावी. ए झेड ए एचा दर्जा असणार आहे, ए दर्जा असणार हे गाव आहे, कुठला हे झेड ना अ दर्जाचं गाव असं आहे. आम्हाला झेड सुद्धा सुरक्षा या ठिकाणी दिसत नाही. कळते का नाही? ए दर्जाचं गाव असताना आम्ही या ठिकाणी असुरक्षित आहे, पण सर्व संघटना या ठिकाणी उपस्थित आहे, सर्वांनी एकी दाखवलेले आहे. लवकरच याचा छडा लागावा. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सीबीआय चौकशी व्हावी आणि सीआयडीची चौकशी व्हावी आणि न्याय मिळावा. अजून सुद्धा आम्ही न्याय मागतोय, पण जर न्याय मिळाला नाही तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
आज या ठिकाणी मध्ये जो झालेला प्रकार आहे तो अत्यंत दुर्दैवी आणि या गोष्टीला काळीमा फासणारा असा प्रकार आहे. या प्रकाराचा प्रथम मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. सर्व या प्रकरणाची पार्श्वभूमी आधीच्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे मित्रांनो. परंतु ज्या दिवशी हा कार्तिक खंडागळे या ठिकाणातून गायब झाला, त्याला या ठिकाणी त्याचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर मिसिंग केस ज्यावेळेस पण टेंभुर्णी पोलीस स्टेशनला दाखल झाली त्यानंतरचा जो तपासाचा भाग होता तो अत्यंत निष्क्रिय होता, म्हणून हे सगळं प्रकरण घडलं असं या ठिकाणी मी मानतो. आता सांगितलं की एखाद्या इथल्या प्रतिष्ठित माणसाचा किंवा इथल्या राजकारणाचा ज्यावेळेस कोणी अपहरणाचं प्रकरण घडतं त्यावेळेस त्याला एक क्विक पद्धतीने या ठिकाणी प्रशासन काम करतं. परंतु इथला गरीब, शोषित, वंचित, पीडित कुटुंबातला एखादा व्यक्ती अशा गोष्टीचा सामोरं जात असेल तर त्याला या ठिकाणी वेगळा न्याय दिला जातो. माझा इथल्या पोलीस प्रशासनाला सांगणं आहे की आपण या संविधानाप्रमाणे काम करताना या ठिकाणी अजिबात दिसत नाही. तुम्ही इथला बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की इथलं कायदा सुव्यवस्था किंवा इथलं सर्वांना जो काही कायदा आहे तो समान लागू होतो, परंतु इथलं प्रशासन त्या पद्धतीने काम करत नाही मित्रांनो. त्याच दिवशी जर त्यांची तपासाची जी यंत्रणा आहे ती व्यवस्थित जर या ठिकाणी पार पडली असती तर आज या कार्तिकचा या ठिकाणी निष्कारण बळी गेलेला नसता. तुम्ही बळी गेल्यानंतर जी तुमची सूत्र फिरवली, काय हलवली म्हणताय, सांगता आम्हाला, काय तुम्ही तीर मारला नाही या ठिकाणी, तो तुमचं कामच आहे. परंतु तुमच्या हलगर्जीपणामुळे इथल्या या निष्पाप बालकाचा बळी गेलेला आहे. त्यामुळे प्रथम आमची प्रथम मागणी आहे की जो तपास अधिकारी होते, तिथले संबंधित अधिकारी होते, यांना या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. कारण का तुम्ही सुरुवातीचा तपास जर असा निष्काळजीपणे करत असाल तर इथला पुढचा तपास तुम्ही व्यवस्थित कराल अशी आमची इथल्या समाज बांधवांची आणि सर्व पक्ष संघटनाची तुमच्यावर कसा विश्वास ठेवायचा. त्यामुळे आमची दुसरी मागणी आहे की हा जो प्रकार घडलेला आहे तो एका आणि दुसऱ्या माणसाचं काम नाही, त्याच्या पाठीमागं अनेक यंत्रणा काम करतात, अनेक लोक आहेत त्याच्या पाठीमागं. त्याच्यामुळे हो तपास आहे तो या ठिकाणी सीआयडीच्या मार्फतच झाला पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे. तरच त्या खंडागळे कुटुंबाला या ठिकाणी न्याय मिळणार आहे. कारण का तुमच्या सटर बटर इथल्या कागद रंगवण्याला आमचा अजिबात विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडतात त्या त्या ठिकाणी फक्त रस्त्यावर उतरायचं, आंदोलन करायचं आणि संघर्ष करायचा एवढं काम या ठिकाणी राहणार नाही मित्रांनो. आता या पुढचं आंदोलन अधिक तीव्र तीव्र करू आणि या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करू, एवढीच या ठिकाणी इच्छा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कार्तिकला न्याय देण्यासाठी जमलेल्या सर्व समाज बांधवांना प्रथमतः आपलं सर्वांचा आभार मानतो. धन्य ते आरण रत्नाची खाण अशी एक सावता महाराजांची म्हण आहे. त्या रत्नांच्या खानांना माझी एकच विनंती आहे की ह्या गावात फक्त एकच रत्न राहायला पाहिजे की सावता महाराज. उद्या कुठलं बी महाराज येतील आणि काय पण करतील. आमची घर रस्त्याच्या कडेला आहे ती, उद्या महाराज हे आमची लेकरं नेते ती.
आज लेकरं आम्ही त्याच्या बाहेर रस्त्याला आणली नाही ती. शाळेत जायला ह्याच्या आधी सायकलीवर पाठवायची, काय करायची, आज आम्हाला न्यायला आणायला. आबा ही तुम्ही बोलायचं राहिलाय का राखला भिवून भिवून थांबलं का काही बोलायचं तुम्ही? हा तसं काय भिवू नका, मी हाय. हा जर असं जर कोण नवं महाराज जर ह्या रत्नांना माझी गावकऱ्याची जी
आणि दुर्दैवी घटना अशी घडलेली कार्तिकच्या निष्पापपणे खून केला. या सर्व गोष्टी चालत असताना आपण गेले पंधरा आठ दहा दिवस झालं मुडणी मारण आणि पंचकृषी नव्हे तर तालुका जिल्हा गोष्ट आहे. फक्त एकच सांगतो मी की ही गोष्ट कुठल्या समाजातली, कुठल्या जातीतली कशी घडली याच्यापेक्षा ही गोष्ट अतिशय चुकीची घडली. आणि चुकीची घडत असताना आम्हाला मान्य आहे कायदा प्रशासन आपलं काम करतंय, त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम करावं, परंतु साहेब या गोष्टीला वेगळी दिशा मिळू नये आणि त्या कुटुंबाची बदनामी होऊ नये. प्रसाद बांधवातल्या बांधवांना पण माझी विनंती आहे, पत्रकार बांधवांना पण, आपण ज्या ज्या वेळेस बातम्या छापताय, आपण ज्या ज्या वेळेस बातम्या दाखवताय त्या त्या वेळेस थोडा विचार करून बातमी दाखवा. आज ते लेकरू गेलंय आणि विनाकारण त्यांच्या कुटुंबावर चारित्र्याचा संशय आज आपण या माध्यमातून दाखवताय. आज आता सांगितलं की धन्य ते आरण रत्नाची खाणं ही संजीवनी समाधी आहे सावता महाराजांची या ठिकाणी, इथे न्याय तर शंभर टक्के मिळणारच आहे. जरी कुणी गोष्ट घडलेले आहे, केलेले आहे, त्याच्यावर प्रशासन तर त्याला हुडकून काढणारच आहे, परंतु आपण सगळ्यांनी त्या कुटुंबाला वेदना होऊ नयेत अशा कुठल्या गोष्टी करू नये. आणि ज्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या सोबत, त्यांच्या पाठीशी या कार्तिकला न्याय मिळेपर्यंत सोबत राहू, एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
महापुरुषाच्या विचाराला अभिवादन. आज सगळ्याला जाण आहे आपण यासाठी इथं कशासाठी जमलोय. खऱ्या अर्थाने तो भोंदूबाबाचा जो विषय आहे तो डायव्हर्टच झालाय. पोलीस यंत्रणा म्हणते हा प्रकार अनैतिक संबंधामधला आहे, तर खऱ्या अर्थाने आम्हाला असं पोलीस प्रशासनावर संशय आहे की तुम्ही जर योग्य पद्धतीनं तपास केला असता, कारण इथल्या नेते मंडळांनी एस पी साहेबाला सांगितलं या भोंदूबाबावर जादूटोना अंतर्गत कारवाई करा म्हणून, त्यावेळी त्याच्यावर कारवाई झाली. म्हणजे तुम्ही कायदा उकळून पिता आणि त्या कायद्याचं नीट रक्षणच करत नाही असा आमचा संशय आहे. आणि दुसरी गोष्ट, खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये बघतोय आपण की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून तेच चालतो हा कायदा ठेव, परंतु आता जे चाललेले जे सत्ता आहे ते हे सगळे भोंदूबाबा, हे बुवा भटे या लोकांच्या माध्यमातून चालण्याचा प्रयत्न करतात. तर असल्या कुठल्या गोष्टीला बळी न पडता जे काय कायद्याच्या माध्यमातून आहे त्या माध्यमातून हे चालवावं असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि विशेष करून अंधश्रद्धावर विश्वास करू नका. माझ्या समाजातील सर्व बांधवांना मी विनंती करतो, अंधश्रद्धेच्या नादात आज निष्पाप बळी गेलेला आहे असं या ठिकाणी मी सांगतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय अण्णाभाऊ.
आज या ठिकाणी कार्तिक खंडागळे याचा जो नरबळी झालेला आहे या घटनेचा निषेध म्हणून सर्व पक्षाच्या वतीनं सर्व बहुजन समाजातील ज्या संघटना.